नमस्कार, जय गुरुदेव. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण दत्त जयंती विशेष दत्ताचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. दत्त गुरु देवाला बाई मी वाहीन फुलहार. दत्त गुरु देवाला बाई मी वाहीन फुलहार. वाहीन फुलहार देवाचा करीन सत्कार. वाहीन फुलहार देवाचा करीन सत्कार. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. दत्त गुरु देवाला माझे त्रिवार वंदन. दत्त गुरु देवाला माझे त्रिवार वंदन. त्रिवार वंदन रूप डोळ्यान पाहीन. त्रिवार वंदन रूप डोळ्यान पाहीन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन.
दत्त गुरु देवाला भक्ती भावाने पूजीन. दत्त गुरु देवाला भक्ती भावाने पूजीन. भक्ती भावाने पूजीन, चरणी माथा मी ठेवीन. भक्ती भावाने पूजीन, चरणी माथा मी ठेवीन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देवीन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याच भरण पाय गुरुचे धुवीन. धन्यवाद.